माझ्याकडे ह्यांना मी कसे पैसे दिले, कुठे पैसे दिले, याचं ऑडिओ व्हिडिओ सगळे प्रूफ आहेत. मी ते योग्य वेळ आले की मी शंभर टक्के तुमच्यासमोर मांडेन. माझ्यावरती एक पंच्याऐंशी लाख रुपये मी महापालिकेतून खोट्या सह्या करून बिल काढलं असा माझा एक आरोप झाला. तर त्याच्या संदर्भात काल माननीय प्रशासक यांनी की माझ्यावर एफ आय आर दाखल करा वगैरे असं चौकशीचे आदेश दिले. तर साधारण जे हे बिल निघले ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये निघलेलं आहे. त्याची बिलाची रक्कम ही जी एस टी सकट बहात्तर लाख रुपये. मी जी रक्कम होती ती स्पेसिफिक रक्कम मी माझ्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. माझ्या खात्याला सदुसष्ट लाख रुपये आलेत. हे रितसर पैसे आलेले आहेत. माझे साईटवरती जागेवरती एक तीस ते पस्तीस लाख रुपयाचं काम झालेलं आहे. ॲडव्हान्स जसं काम ॲडव्हान्समध्ये होतात तसं ॲडव्हान्समध्ये स्वरूपात पैसे देण्याची तरतूद आहे. ते पैसे ॲडव्हान्समध्ये दिलेले माझ्याकडे पैसे आहेत. ते ह्या कामाचे अजून त्र्याण्णव लाख रुपये महापालिकेमध्ये बिलाचे शिल्लक आहेत. जर मला घोटाळाच करायचा असता तर मी ते त्र्याण्णव लाख रुपये ठेवले असते का? तेही काढले असते ना, जर मी खोट्या सह्या करून काढले असते तर. तुम्ही जागेवरती माझ्या कोणी आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी हे बिल का बिल काढण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे हे बिल काय, आता माझ्या अधिकारी म्हणतात की आमच्या साईन आहे, हे बिल काढण्यासाठी मी प्रत्येकाची टक्केवारी मी त्या त्या ठरलेले टक्केवारी दिलेले आहे. माजी शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना शासनातून असलं की दोन टक्के, महापालिकेचा फंड असला की एक टक्के, ह्याच्याप्रमाणे त्यांना एक लाख वीस हजार रुपये, गायकवाड मॅडमांना एक लाख वीस हजार रुपये, उपशहर अभियंत्यांना साठ हजार रुपये, पवडी अकाउंटमधील क्लार्क आणि अधीक्षक यांना लाखाला शंभरप्रमाणे सहा सहा हजार रुपये. त्यानंतर ते बिल पुढं जातं लेखापरीक्षणला, लेखापरीक्षणमध्ये क्लार्कला लाखाला शंभर, जे उपलेखापरीक्षक असतात त्यांना लाखाला दोनशे, मिसाळ मॅडम आहेत त्यांना लाखाला दोनशे. साधारण मी लेखापरीक्षक विभागामध्ये तीस हजार. ओव्हरऑल हे बिल मिळण्यासाठी तीन साडेतीन लाख रुपये मी टक्केवारीच्या स्वरूपात त्यांना मी दिलेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अं, मला एक फक्त
खोट्या सह्या करून असं पैसे उकळणं शक्य आहे वाटतंय? काय नेमके यामध्ये झाले आणि काय नेमकं
नाही, सह्या खोट्या आहेत की खऱ्या आहेत?
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की त्यांचं म्हणणं आहे की खोट्या सह्या क- करून बिल काढले अशी कबुली तुम्ही दिलेली आहे असं महापालिकेचं म्हणणं आहे.
ते ते नेमकं काय झालं?
ज्या दिवशी पत्रकार परिषद झाली, माझ्यावरती आरोप, पत्रकार परिषद घेऊन माझ्यावरती आरोप करण्यात आला, त्या दिवशी साधारण दुपारच्या दरम्यान मला महापालिकेतील गायकवाड मॅडमांचा फोन आला. त्यांच्या वरिष्ठांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी मला जर माझ्याकडनं जर लेखी ते घेतलं असं तर मी ते महापालिकेत सादर केलं. त्यांनी मला एका राजारामपुरीतल्या कॅफे रॉनमध्ये बोलवून घेतलं की हे हे तुम्ही असं असं पत्र द्या, तुमच्या एफ आय आर होणार नाही, आम्ही तुम्हाला यातनं वाचवू, तुम्ही असं असं करा. आणि त्याच्याकडनं माझ्याकडनं माझी चाळीस ते पन्नास लाख रुपये डिपॉझिट अजून महापालिकेमध्ये आहे. जी सात आठ वर्ष मी जे काम केलेलं आहे ते तुम्हाला परत देणार नाही, तुमचा एफ आय आर करू, अशी माझ्यावरती दडपण आणलं. त्या दडपणामध्ये मी लेखी माझ्याकडनं लिहून घेतलं माझ्या हस्ताक्षरामध्ये. ह्याच्या आधीचे माझे सगळे पत्रव्यवहार हे टायपिंगमध्ये महापालिकेमध्ये झालेले आहेत. तुम्ही चौकशी किंवा तुम्ही खातर जमा करू शकताय. ते माझ्यावरती बर्डन आणल्यानंतर प्रेशर करून माझे पैसे देणार नाही, एफ आय आर करणार, बाकी सगळ्या त्रासाला म्हणजे ते प्रेशर करून माझ्याकडे लिहून घेतलं गेलेलं आहे.
खरं तर हे सगळं तुम्ही म्हटलात तीन साडेतीन लाख रुपये मी वाटले प्रत्येकाच्या टक्केवारीनुसार.
ही टक्केवारी देण्यापाठीमागचं कारण काय?
का का
तुमच्या कामात खोट असते म्हणून तुम्ही देताय की काय?
हो का, आता हे सर्वसामान्य सगळ्यांना माहीत आहे, हे टक्केवारी घेतल्याशिवाय बिल निघत नाही. हे आज मी धाडस म्हणून, माझ्या हे धाडस म्हणून हे मी क्लिअर बोलून दाखवायला लागले. हे तुम्हालाही माहिती आहे, हे घेतल्याशिवाय कुठलंही बिल पास होत नाही. हे त्यांना कमिशन मिळवणं, पगार सोडून पैसे त्यांना मिळवण्याची पैशाची सुटलेली हाव माझ्या म्हणण्यात येईल.
अ, मला फक्त एक सांगा की आ, महापालिकेत क्लार्क वगैरे असे भरपूर असतात, नेमक्या कोणत्या क्लार्कांना तुम्ही पैसे दिलेत, त्या अधिकाऱ्यांची नावं सांगा पदाचं.
नेत्रदीप सरनोबत शहर अभियंता माझी, कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड मॅडम, कांबळे साहेब उपशहर अभियंता, सूर्यवंशी साहेब पवडे अधीक्षक, नाईक साहेब क्लार्क, लेखापरीक्षक म्हटलं क्लार्क मॅडम तुम्हाला नाव माहीत नाही, परीट मॅडम उपलेखा परीक्षक, मिसाळ मॅडम, इवन मी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनाही साठ हजार रुपये दिलेत.
हे तुम्हाला कॅफेत
पैसे
साधारण ही अमाऊंट किती होती सगळ्यांना दिलेली?
काल काल ज्या कॅफेमध्ये तुम्हाला बोलवण्यात आलं होतं ते कॅफे ते कॅफे नेमकं
तुम्ही हा आरोप करताय, पण तुमच्याकडे काय पुरावा आहे?
माझ्याकडे ह्यांना मी कसे पैसे दिले, कुठे पैसे दिले, याचं ऑडिओ व्हिडिओ सगळे प्रूफ आहेत. मी ते योग्य वेळ आले की मी शंभर टक्के तुमच्यासमोर मांडीन. सगळ्यांचे कुणाला पैसे किती दिले, एक मी एक काल एक छोटं म्हणून लोकमतला मी पैसे ट्रान्झॅक्शनचे एक हे दिलेलं आहे. हे खरंच आहे का नाही, मी काहीतरी तथ्य असल्याशिवाय बोलत नाही.
तुम्ही कुठल्या कॅफेत तुम्हाला बोलवलं? महापालिकेत अशा गोष्टी ज्या आहेत त्या करणं योग्य होतं, मात्र कॅफेत बोलवून अशा पद्धतीचं अधिकाऱ्यांकडून जर हो- तुमच्याशी बोलणी होत असेल तर ती गंभीर आहे. कुठल्या कॅफेत झालं आणि नेमकं काय त्या ठिकाणी झालं?
राजारामपुरीतल्या राजारामपूर टिपी ऑफिस एक कॅफे रॉन म्हणून आहे, ते साधारण दोन ते चारच्या दरम्यान मला तिथं बोलवून घेण्यात आलं. तिथलं तुम्ही C C T V footage check करा, माझ्याकडे आहे already C C T V footage माझ्याकडे आहे, पण ते तुम्ही खातरजमा करा. तिथं कोण होतं, काय होतं, काय होतं तुम्ही करा ना खातरजमा.
का? काय झालं तिथे?
मग तुम्हा
प्रशासकीय मान्य मॅडमांना माझी विनंती असेल, तुम्ही तिथं ते फुटेज चेक करा, मागवा.
मग तुम्हालाच का टार्गेट केलं जाते असं वाटतंय? कारण तुम्ही त्यात म्हटलेलं देखील काय झालं.
सध्या जे आता आपली कृती समिती आणि यांचे जे कामाचे जे चालू आहे त्यातली कुठ मोजकी जे ठेकेदार आहेत त्यांनी ॲडव्हान्समध्ये कामं केलेले आहेत. ते कुठं तर झाकावं, एखादं टेंडर मंजूर व्हायच्या आधी काम झालं असेल आणि ते नंतर तुम्ही त्याचं टेंडर करता त्याचं बिल, मग त्यात किती भ्रष्टाचार होत असेल. समजा मंजूर काम दोन हजार बावीसमध्ये आहे, त्याचं टेंडर तुम्ही तेवीसमध्ये केला, त्या दोन हजार बावीसपासून तेवीसमध्ये काय प्राईज एस्कलेशन झालं असेल, तुम्ही दोन हजारमध्ये त्या कमी रेटला काम केलं, त्या वरचा जो गॅप असेल त्याचं वाटणी, त्याचं सेटलमेंट, ह्यासाठी ह्या गोष्टी झाकण्यासाठी माझ्यावरती आरोप झाला आहे. बरं, मी कुठल्याही चौकशीला पुढे जायला तयार आहे. तुम्ही आहे असं सगळी म्हटलं आपण आहे असं साईटवरती जाऊया, तिथं माझे पाईप पडलेले आहेत का नाहीत, केलेले आहे का नाही, ॲडव्हान्स कामाची रक्कम देण्याची पद्धत आहे, जसं काम ॲडव्हान्स करून घेतलं जातं तसं ऑफलाईन का जाणार, पण पैसे समजुतीनं दिले जातात, कारण की मार्चला पैसे परत जाणार होते असं. आणि त्याचं रितसर माझ्याकडे महापालिकेनं मला नोटीस काढलेली नोटीसही आहे. योग्य वेळी मी योग्य सगळे पुरावे माझ्याकडे आहेत हे मी सादर करीन.